ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कार जाळणाऱ्या दोघांचा पोलिसांकडून शोध सुरू करण्यात आला आहे. खारघर कोपरागाव भागात उभ्या असलेल्या कारवर ज्वलनशील पदार्थ टाकून कार पेटवून दिल्याचा प्रकार उघडकीस आला. या परिसरात लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यात हा प्रकार कैद झाला. खारघर पोलिसांनी यातील दोन व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला. सुफियान अस्लम खान हे कळंबोलीतील रोडपाली भागात राहतात. त्यांचा खारघर कोपरागाव सेक्टर 10मधील हॉटेल हायवे ब्रेकजवळ SK Motors नावाचे जुने चारचाकी वाहन खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. त्यांच्याकडे विक्रीसाठी आलेली वाहने त्या ठिकाणी उभी करतात. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास दोन अज्ञात व्यक्तींनी सुफियान खान यांनी या ठिकाणी उभ्या असलेल्या तीन कारवर ज्वलनशील पदार्थ टाकून त्या पेटवून दिल्या आणि तेथून पलायन केले. याबाबतची माहिती सुफियान यांना समजल्यानंतर कोपरागाव येथे धाव घेत अग्निशामक दलाच्या मदतीने कारला लागलेली आग विझवली. मात्र या आगीमुळे एक कार पूर्णपणे जळून खाक झाली. यावेळी सुफियान यांनी इतर दोन कारची पाहणी केली असता त्यावर ज्वलनशील पदार्थ टाकण्यात आल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर सुफियान यांनी या भागात लावण्यात आलेल्या CCTV फुटेजची तपासणी केली असता शुक्रवारी पहाटे 2:45 वाजण्याच्या सुमारास एका स्कूटीवरून आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी त्या ठिकाणी उभ्या असलेल्या कारवर ज्वलनशील पदार्थ टाकून कारला आग लावून तेथून पलायन केल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर सुफियान यांनी कारला आग लागणाऱ्या व्यक्तींबाबत माहिती काढली असता कारवर द्रव्य पदार्थ टाकून पेटवून देणारा व्यक्ती हा ऋतिक उर्फ बारक्या तर स्कूटी चालवणारा प्रीतम असल्याचे त्यांना समजले. त्यानंतर सुफियान यांनी या दोघांविरोधात खारघर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. खारघर पोलिसांनी या दोघांविरोधात गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला आहे.